चल ना राव तू.
ह्यो लय भंगार माणूस आहे.
पिक्चरला.
उद्या येतो.
काय उद्या येतो? दरवेळेस नाही राव तू.
ऍक्टिंग तरी चांगली कर ना.
गुणवत्त हुशार व्यक्ती.
हा.
प्रत्येक त्यांनी कसं जगावं, वडिलांची इच्छा जी आहे ती पूर्ण करायचं त्यांनी कसा ध्यास धरला.
मेन मुद्दा आहे, बरोबर आहे.
तो आपण ध्यास तसा आपण पूर्ण नाही करू शकत, पण काहीतरी मनात ठेवलं पाहिजे इच्छा काहीतरी जगण्याची.
जेवढं होईल तेवढं.
तो चलिए शुरू करते हैं.
पैसे.
काजळे असा भोंगळा होईल डायरेक्ट आता. काजळेला 7 किलो रेट नाही आता.
14 रुपये टाक ना. 14. 14 नाही, 17. 34 रुपये टाक.
165. व्हिडिओ काढणं चालू आहे, चड्डी दुसरा.
यही तो चाहिए था वीडियो के अंदर यार.
आवरा शेट, पटकन आवरा शेट.
हो मग सर, पैसे द्या ना आम्हाला.
आम्हीच आमचे पैसे काजळे पडले बघा.
आता नाही, आता.
शेटकडून खर्च आहे आपल्याला. हॅकॅथॉन येणार येणार आहे. तुम्हाला पहिले
अजून आम्हाला
अभिनंदन. अर्धी अर्धी पार्टी घेणार आहे.
वाढव बोलत नाही हा?
अर्धी पार्टी भोसडी वाली सेलेरी वाला रे.
देऊ राहिला तो.
मारलं का? मार मार मार.
मारलं कसं काय? मारलं कसं काय?
14चा 9 15 शेट बरं किती येऊ लागला?
ए, माझं तुझ्यासोबत आणखी एक पाय ना.
आवर ना पटकन.
अरे दोघांचं नाही, तिघांचं बुक करू राहिलो मी.
मी विवेक आणि
157 रुपये टाक, 157.
भोसडीच्या जास्त होईल, 160 रुपये राऊंड.
नाही नाही.
रोबोट आहे तुमचा बाप, रोबोट रोबोट.
रोबोटला केलाय कॉल, ते बाहेर गेले.
Round
One eternity later.
Situation अशी झाली आहे.
ए, गप्प आहे, गप्प आहे.
सिच्युएशन अशी झाली आहे, आमच्या सहा जणांना 100 रुपये ऑफ भेटलेले आहे.
गपळा.
ठीक आहे, घे रे, घे रे, त्याला घे रे.
अंदरून मुल्क जा रहे कर, अरे यार क्या करे, गाड़ी चलती उधर से निकल जा भाई। कराची से लोग अंदरून मुल्क, कराची से लोग कराची से अंदरून।
470.
थांबे, ऑफर.
तर ऑफर अशी होती की दोन तिकीट माग 100 रुपये ऑफ होते, पण ती ऑफर फक्त आमच्या सहा जणांपुरता लागू झालेली आहे. आता त्या डिस्ट्रिक्ट आपण बाकीच्याची मारलेली आहे, त्यामुळे आता 157 रुपये पर आहे आणि तीन तिकीट मागे 157 रुपयाचे 100ला ऑफ आहे.
आणि ज्यांची 140ला पडली त्याच्यामध्ये हे 140, 140.
140, 140, 157,
अरे ते जाऊ दे.
आणखीन कोण?
157, 157.
107.
ये लड़का मुझसे आप पैसे के लिए दुआ मांग रहे, मांग मांग पैसे.
पैसे टाकले तुला सगळे.
काजळे, चल पटकन भावा, आवर. आर्या, आवरला का? नवनाथ सेठ, पटकन आवरा, निघायचा टाइम झाला आपला. शेटने आवरलंय, शेटने आवरलंय. हे अंजा, आवर आहे पटकन, चल.
थांबून निघले. 18 नंबर ते निघून गेले, पण मला फोन लावले.
हा, ते उद्या पाहू आपण, आवर चल.
शेवट तुम्ही येते ना?
हा.
चलो, नमः पार्वती पते, हर हर.
महादेव. चलो गौरव शेठ, ए उठ ना पटापटा, जायचं नाही काय?
नमो पाते हर हर महादेव.
अरे नमो पती पार्वती हर हर महादेव काय बोलत राहिलं गौरव पवार?
चल दीपू, पटकन पटकन आवरा. तात्या, वेरीच तात्या, तात्या आवर पटापटा, चल निघायच टाइम झालाय. अनुज, सार्थक, याला आता काय बोलणार आहे आता, याला काही बोलू शकत नाही.
थांब, पॅन्ट पॅन्ट घालू दे मंगी.
यही तो चाहिए था वीडियो के अंदर यार।
चल ना राव तू.
ह्यो लय भंगार माणूस आहे.
चल ना पिक्चरला.
उद्या येतो.
काय उद्या येतो? दरवेळेस नाही राव तू. चल पिक्चरला.
ऍक्टिंग तरी चांगली कर ना.
अरे मी प्रोफेशनल आहे का? मी का प्रोफेशनल आहे?
हिरो.
हे ते जाऊ दे, हे पोरगं का नाही येते आपल्यासोबत?
दे पटकन त्याला. ते नाही येते आपल्यासोबत, त्याला काय झालं का?
त्यांचा कुठं प्लॅन झालेला आहे का?
प्लॅन झालेला आहे त्याचा ड्रायव्हर.
मध्ये ऍक्टिंग पाहिजे त्या व्हिडिओ मध्ये ऍक्टिंग.
तो विषय असा आहे का आमच्याकडे गाड्या नाही, त्यामुळे आता हात करून जावं लागू राहिले. त्यामुळे शुभम आणि दिग्विजय दोघं आलेले आहे. आता दोघं दोघांच्या जोड्या करून गाडीला हात करून जायचा प्रोग्राम आहे. इकडं काजळे उभा आहे आणि चितळे आणि मी, आम्ही दोघांची जोडी आहे. आता आम्हाला करून जावं लागणार आहे हात.
आज तुम्ही इथं बघू शकता, छाव्याला जायची तयारी चालू आहे. इथं गाडी नसल्यामुळे ते लोक व Aditya Jadhav, अभिषेक चितळे हे वाट बघताना गाडीसाठी लिफ्ट पाहिजे आहे त्यांना.
हे देखा, हे बघा, तुम्ही बघू शकता, आणखीन एक पंटर आलेला आहे हॉस्टेलमधून. सरकार, तुम्हाला गाडी भेटली का नाही आणखी?
नाही ना, गाडीच भेटेना.
कस काय? तर गाईज, फायनली आपल्याला राईड भेटलेली आहे. ते पण आपण गेटच्या फॅनमधून चाललेलो आहे. एक नंबर अनुभव येत आहे आपल्याला आज. त्यामुळे टेन्शन घ्यायचं काही काम नाही. Chhava gang will be ready for the cinema and enjoy the life. आपण पोहोचलेलो आहे.
कर ना, म्हण ना.
तर फायनली आपल्याला लिफ्ट भेटलेली आहे मित्रांनो. आता आपण चाललेलो आहे छावा मूवी बघायला. छावा मूवी बघण्यासाठी आपण चाललो आहे ओमनीमधून आणि जस्ट 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावर आपण आता छावा मूवी बघण्यासाठी चित्रालय या सिनेमा थिएटरवर पोहोचणार आहे.
आम्ही फुकाट म्हणून बसलो होतो, पण आम्हाला चांगला चंदन लागलेला आहे 30 रुपयाचा.
नाही.
फायनली गाईज, आपल्याला छावा मूवीचे तिकीट भेटलेले आहे. हे बघू शकता तुम्ही.
चला तर मित्रांनो, आपण आज पिक्चर बघायला आलेलो आहे. चला, तुम्हाला माझ्या मित्रांशी भेट करून देतो. हा माझा अतिशय जवळचा मित्र, त्याचं नाव आहे अभिषेक विजय चितळे. एकदम गुणवत्त विद्यार्थी. हा त्याचा मित्र.
कॅप्टन, ओळख करून दे पूर्ण.
Captain of computer department.
हा, हा त्याचा मित्र.
हे त्यांचे मित्र. हे आमचे एकदम गुलाबोचे एकदम गरीब माणूस.
बॉडीगार्ड.
बॉडीगार्ड म्हणजे दसपती बॉय. हे आमचे हिरो, फिल्म इंडस्ट्रीचे हिरो रोहन फटाकरे. हा आमचा हॉस्टेलचा सगळ्यात मोठा डॉन, डॉन इलक डॉन. हे आमचे एकदम गुणवत्त हुशार व्यक्तिमत्व.
आणि हे आमचे वॉरियर.
हे राहिलं ना.
आणि हा म्हणजे
गुलाब वॉरियर मधले वॉरियर, गुलाब वॉरियर मधले वॉरियर, गुलाब वॉरियर्स मधले वॉरियर आहे.
आमचा जीव की प्राण असणार अनुसार अतिशय जवळचा.
आणि सर्वात अतिशय क्वालिटी बाज माणूस, प्रत्येकाला भेटू शकतो.
सर्वात जास्त क्वालिटी. अख्खं हॉस्टेल विकून खाऊ शकतो, अशी क्वालिटी असणारा.
अक्षरशः मुख्यमंत्र्याला सुद्धा विकत आणि अशी क्वालिटी असलेली हे 72 व्यक्तिमत्व अनुज बाजीराव सावंत यांना तुम्ही प्रत्यक्षात बघू शकता.
त्याच्या
हे इतकं खतरनाक व्यक्तिमत्व आहे.
भाई, मुझे माफ कर दो भाई, मेरे मुंह से निकल गई गलती से। आज के बाद कभी किसी को नहीं बोलूँ भाई।
सारखं नाही आलं रे.
अरे ते ना मित्रांबरोबर येतो का तू? काही मित्रांबरोबर येणार नाही?
दरवेळेस आहे राव, असं
आवाज आवाज.
तू काही मित्रांबरोबर येणार नाही पिक्चर.
काय झालं मग, कम नाही आलं?
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर.
तिकीट त्याच्या मैत्रिणींनी बुक केलं असं असं मला अंदाज वाटतोय.
नाही नाही, फिक्स आहे ते, फिक्स.
पुढं
ते उद्या येणार, तो मैत्रिणीसोबत येणार.
उद्या त्याला बरोबर ते मित्र महत्वाचे नाही त्याला.
खरंच का?
आणि त्यांनी मागच्या वेळेस हेच केलं पुष्पाच टाइम.
हा का? हो, पण मी नव्हतो.
हे असा विषय आहे का?
तर मित्रांनो, तुम्हाला आज मी एक महान व्यक्तिमत्वाविषयी संवाद साधितो. एकदम टॅलेंटेड, शेअर मार्केटमध्ये एकदम माझ्या अशी ते अतिशय हुशार व्यक्तिमत्व आणि दिवस रात्र कॉल चालणारा मित्र, त्याच्याशी गाठभेट करून घेतो.
आता आपण चला दिवस रात दिवस रात्र असं करणार मी बाबूने काना खाया या मित्राशी आपण
तुमसे ना हो पाएगा.
बाबूने काना काया.
मी इतका बिझी माणूस येतो, एकदम बिझी शेड्यूल असणारी, मिनटा मिनटा जपणारा माणूस येतो.
नाही, तो फोनवर कोणासोबत बोलत एकदा क्लिअर भाषेत सांग ना मग. तो कोणासोबत बोलत एक वेळ फोन?
ते त्याचे ना US मधले क्लायंट असतात.
असं आहे का? तेच म्हटलं.
सकाळी आणि संध्याकाळचे त्याचे पर्सनल कॉल्स पण असतात. असा खूप दिवसभर रात्रभर बिझी असणारा माणूस आमचा प्रथमेश.
रात्री एक एक वाजता फोन पण येतो त्याला रात्री एक एक.
टॅलेंट, टॅलेंट त्याच्यात सगळ्यात मोठी त्याच्यातला सगळ्यात त्याच्यातला सगळ्यात मोठा स्किल
फक्त 2 मिनिटं. क्वालिटी पण दाखवलं जाईल. जे असे डोळे दाखवायचा कार्यक्रम राहतो ना, ते पण दाखवलं जाईल.
हा हा.
आणि
बरं थांबा, कंटेंट येऊ राहिलाय, कंटेंट आलेला आहे तिकडून, कंटेंट आलेला आहे मोठं. हे दोघं पिक्चर आहे, 2 किलोमीटर पाय पाय चालत आलेले, पण यांनी गाडीला हात नाही केला. स्वाभिमान यांचा.
हे दोघं नव्हे तर हे दोघं आमच्या हॉस्टेलचे लय मोठे जुगलबंदी.
खाला आणि दलिंद्री सोबत आलेली.
कचरा आणि शुभम ठोंबळ एक साथ.
पायी पायी येण्यामागचं कारण थोडं वेगळं होतं, थोडं हरियाली दिसत हे हिशोबाने आलेले हे दोघं. एकदम.
आता आम्ही आज चाललो जाणार आहोत. चला गाईज, आता आम्ही आज चाललो आहोत.
चला चला चला.
एन्जॉय करणार आहोत. आम्ही आता गेट मधून एंट्री घेत आहोत. खूप एक्साइटमेंट आहे.
हा.
ए, मी मला घ्या ना कोणतं तरी. मला कोणतं तरी घ्या ना. ए, आद्या, आद्या.
हा.
हा, सोबत आलेलं नाही.
सीधीच काजळे बसा पोराव, मग काय आता हेच कंटेंट आहे आपल्यासाठी. चितळे पोच दी चांगली.
चित्र फोटो काढू.
अयो खरं चितळे लय भारी फोटो आहे ना.
अगं बायो
हा एकदम वरचा घेऊ राहिलं, टेन्शन न घेऊ.
इथं हिरोचा फोटोशूट चालू आहे.
आता एक तास बाकी पिक्चरला, तरी पण आम्ही आउट लवकर आलोय. याचं कारण फक्त एकच की 17-18 तिकीट्स आहे आणि कोणी पण कोणत्या पण सीटवर येऊन बसते. काही काहींना मेन सीट पाहिजे जे मिडल असेल, त्यामुळे सगळे लवकर.
डन मालक आलेले गुलाब.
इकडे नाही, इकडे स्टॉप आहे डायरेक्ट.
एवढंच आपलं तिकीट.
डायरेक्ट इथं. अरे धनु आला का?
आता सीटावर न भांडणं, आता हिला उठून देणार आहे इथून. आता चितळेला पण उठून दिलंय.
अरे
बसले होते बिचारे, या कारणासाठीच लवकर येत होते.
जिथे काय संबंध?
द्या हाकलून, द्या हाकलून.
हा खूप आनंद.
या बोलू.
चला चलो.
तुम्ही इकडून
तिथे
उठा ना पटकन.
इकडे नाही सरकू शकत, इकडे तिकीट आहे बाबा.
नाही नाही तिथे जाणे.
हॅलो गाईस, इकडे सोन्यापाशी बसतो मी.
कोण? थांब 2 मिनिट. ओय उठ बरं, तिकडे सर.
काय?
तानी आहे तिथं, थोडं सरक ना, मग इकडे बस. ते अरे इकडे नाही, इकडे.
येईल का खाली?
इकडे उठून तिकडे जाय.
हा येईल का? एक तिथं बसते जाणार, तिथं बस काही करतो मी नाही बसू शकत इकडे.
आता नसतो हलत आम्ही.
ए थांब सोन्या, तू इकडून ये, काजल तिकडे बस. तुम्ही दोघे.
हा असं या, तुम्ही दोघे इकडे ए, तिकडे.
हा ये तिकडं सारखं मग.
तिकडे इकडून ये ना, मग तुम्हाला सोबत बसायचं आहे ना.
तुला दाण्याला हा ये.
सरकू ना आपण तिकडं.
ए सर.
ए काजल जा तिकडे.
हटत आहे कोणी हटत?
दाण्या ये, जाऊ दाण्या ये, दाण्या ये. नाही आम्ही नसतो.
आता हटतोय मी.
सोन्या ये ना इकडं.
सोन्या.
सोन्या.
सोने, सोन्या बाहेर जातो की इकडे येतो?
ए राव्या, इकडे येतो का?
Not सर्किंग.
अरे धन्या, सोन्याला इकडे लाव तू.
Few moments later.
Shivaji Maharaj की छत्रपती संभाजी महाराज की
जय! जय! प्रतीक, काय खायचं प्यायचं नाही का? आपण थिएटरमध्ये आलो, इंटरव्हल.
हे आपल्या बजेटच्या बाहेर आहे. इथं 80 रुपयाला पॉपकॉर्न विकू राहिले बाबा.
तिकीट कितीच काढलंय?
40 रुपयाचं पॅटीस आहे. हे काय आपल्या खिशात आहे का एवढ्या जमिनी?
तर आत्ताच आम्ही पिक्चर पाहून आलेलो आहे. तर कोणाला कोणता सीन आवडला आणि कोणता नाही आवडला हे आता प्रत्येकजण सांगेल. पहिल्यांदा ऋतिक. ऋतिक, तुला कोणता सीन आवडला किंवा कसा वाटला पिक्चर किंवा काय शिकला, काही पण सांग.
मला सर्वात जास्त जेव्हा संभाजी महाराज वाघासारखं दाडून जीभ काढून द्यायचे त्यांची काढण्यासाठी, तो सीन मला खरंच लय आवडलेला आहे.
न आवडण्याचं तर बोलूच नका, कारण काही न आवडलं अशी गोष्ट नसणारच आहे, त्यामुळे विषय सोडून द्या. चितळे, कोणता पण सीन.
तो हर हर महादेव ची घोषणाचा जो सर्वांना इन्स्पायर करतो तो सीन आवडला आणि पिक्चरच्या एंडिंगला फार असं अंगावर काटा आला. मला खूप आवडला पिक्चर.
आर्या, कोणता पण एक सीन आवडला तू?
सीन तर त्याचे सगळे चांगले होते, पण मग जे लहानपणाचे त्यांचे ते दाखवलेले मध्ये कॅमिओ, ते खूप छान दाखवलेले.
गौऱ्या, सांग सांग. अंजा,
पिक्चर सगळ्यात चांगला.
तुला एखादा सीन आवडलेला असला तर एखादा. दिग्विजय, बरं चल गौरव. थांब रे, थांब गौरव. हा हास, तू हास पण सांग.
त्या पिक्चर मध्ये नाही का असं जर कळलं आपल्याला, आपल्यामध्ये पण गद्दार राहते, भेदी राहते.
चावी फेकून मारणार आहे.
कृष्ण सांगा.
दोघ जण गद्दार, मग संभाजी महाराज हे झालं ना, पकडले गेले ना.
हा. बरोबर.
आपलेच गद्दार असतात. काही नाही.
दिघे, कोणता पण एक तुला आवडला असेल.
चावी फेकून मारणार.
नाही नाही, सांग कोणता
चावी फेकून मारणार.
पिक्चर खरंच लय चांगला होता.
प्रथमेश
एक नंबर होते पिक्चरचं, काहीच नाही, एक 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 नंबर पिक्चर.
आदित्य.
मला सगळा पिक्चरच
हा, प्रथमेश तर मेन माणूस आहे. का जो आवडला तो जास्त पिक्चर पाहतो सांग एक कोणता पण.
तसं म्हणायला गेलं तर पिक्चरची सुरुवातपासून त्या अंतापर्यंत पिक्चर हा प्रत्येक क्षणोक्षणी पाहण्यासारखा होता. त्यात काही डाऊटच नाही, कोणालाच नाही येईल असेल डाऊट माझ्या मते तरी. आणि त्याच्यात प्रत्येक त्यांनी कसं जगावं, वडिलांची इच्छा जी आहे ती पूर्ण करायची त्यांनी कसा ध्यास धरला.
मेन मुद्दा आहे, बरोबर आहे.
तो आपण ध्यास तसा आपण पूर्ण नाही करू शकत, पण काहीतरी मनात ठेवलं पाहिजे इच्छा काहीतरी जगण्याची.
जेवढं होईल तेवढं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे युद्ध त्यांनी एक सुद्धा हरलेलं नव्हतं आणि शेवटपर्यंत जवान कायम राखली, जीभ काढली, डोळे काढले, शेवटी अक्षरशः जखमीवर मीठ लावलं तरी तो माणूस कोणाच्याही समोर झुकला नाही.
याच्यावर तर टाळ्या झाल्या पाहिजे.
का कोणता पण एक.
सगळ्यात चांगला होता पिक्चर, पण त्याच्यातला सगळ्यात भारी सीन तो वाघाच्या जबड्यात हात घालून तो फाडला, तो एक नंबर सीन.
हा, एक नंबर. पण
नाही, आपलेच गद्दार असतात जे काही दरवाजा बाहेर नाही ऐकत असतात.
तो एक चांगला आहे.